तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मराठा कोकण तुमचं स्वागत आहे मित्रांनो. चला मित्रांनो, आता तुम्हाला रत्नागिरी कोकण रेल्वे स्टेशन तुम्हाला दाखवतो. बघताय तुम्ही, खूप नवीन झालं आहे. इथे मित्रांनो वेगवेगळ्या ठिकाणी पार्किंग ठेवले आहे. रिक्षावाल्यांना वेगळे ठेवले, बस स्थानकला वेगळे, फोर व्हीलर असे वेगळे पार्किंगसाठी पण मस्तपैकी जागा केलेली आहे. खूप सुंदर आणि स्वच्छता पण खूप अप्रतिम ठेवली. पहिला खूप प्रॉब्लेम व्हायचा, कारण काय होतं, पहिला पाऊस पडायला लागला की जागा खूप कमी पडायची, त्यामुळे भार वगैरे खूप आणि गलाचं वगैरे पण भरपूर.
फायनली कोकण रेल्वे स्टेशन रत्नागिरी इथं आलो आणि मित्रांनो बघ, तेव्हा मी मागे आलो होतो, तुम्ही व्हिडिओ बघितला होता, काम चालू होतं आणि आता बघतो ते एकदम पालथा पालट झालेला आहे रेल्वे स्टेशनचा. एंट्रीचा हा बोर्ड आहे. तर मित्रांनो, तिकीट वगैरे आता आपण काढलेली आहे आणि आता आपण खाली प्लॅटफॉर्मला जायचं आहे. कुठे लागते ती बघायचे ते. मित्रांनो, थोडीशी झोप पूर्ण नाही झाली.
आपल्याला प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर जायचं आहे का 2वर येणार आहे आपली गाडी. मंगला एक्सप्रेसने आपण जाणार आहोत. ती एक गाडी ती खेडला थांबते, चिपळूण खेड, आणि फास्ट गाडी आहे आणि त्या गाडीमध्ये खूप गर्दी असते. मी जातो त्या गाडीने. पण मित्रांनो, आपण जेव्हा सिंगल असाल तरच आपण त्या गाडीने जाऊ शकतो. फॅमिलीला घेऊन जाण्यासारखं काही.
तर मित्रांनो, फॅमिलीला घेऊन जाण्यासारखं ही गाडी नाही मंगला एक्सप्रेस, कारण खूप गर्दी असते की. मित्रांनो, फायनली मी घरी आलो आणि बाकीचा व्हिडिओ करायचा राहून गेला, खूप गडबड झाली. आणि आता मित्रांनो नाईट ड्युटी आहे, तर डबा घेऊन जायचा नाईटला, रात्रपालीला. त्यामुळे बायको म्हणाले काहीतरी बनवायला पाहिजे, मग बायकोने कांदा वगैरे सगळं चिरून ठेवला होता आणि मी पीठ वगैरे घेतलं आहे बेसनाचं आणि बघा मस्त गरमागरम भजी बनवतो आहे. तर बायको बोलली आपल्याला हॉटेलसारखी आणि बाहेरची ते हाडगाडीवर तसे भजी झाली पाहिजे, त्या पद्धतीने तुम्ही बनवा. तर म्हटलं ठीक आहे, असे बनणार.
मित्रांनो, भजीमध्ये मसाला, हळद आणि मीठ आणि कांदा हे चारच आपण हे घेतलेलं आहे, बाकी काय सुद्धा नाही. आणि हॉटेलसारखे सेम टू सेम भजी झालेली आहे. तुम्ही बघा, हे बघ झाली की नाही हॉटेलसारखी झाली की नाही बघ, खाऊन बघ टेस्ट करून. बायको टेस्ट करते. कसं झाले? चांगले झाले ना? बोलायचं असतो. फायनली कांदा भजी खूप मस्तपैकी झालेली आहे आणि इकडे अन्वेषण चालू आहे. चला आता आपण निघूया. तर नमस्कार मित्रांनो, मी रिक्षा वाटत. मित्रांनो, फायनली आज ना रात्रपाली ड्युटी आणि मी आता जेवण वगैरे आपलं झालं आहे. मित्रांनो, फायनली आता दापोलीमध्ये थंडी पडायला सुरुवात झाली आहे. आजपासून थोडी थोडी जाणवते की थंडी पडते, त्यामुळे आता मी पूर्ण जॅकेट घातलं आहे. हे आपलं नेहमीप्रमाणे असतं आपल्याबरोबर. चला मित्रांनो, आज खूपच म्हणजे थोडी अशी थंडी जाणवतेच आहे. म्हणजे आता बरेच जण लोक म्हणतात थंडी जाणवते आणि कोकणात फायनली थंडी पडायला सुरुवात झालेली आहे. म्हणून दापोलीला मिनी महाबळेश्वर का म्हणतात ते मित्रांनो तुम्हाला माहिती आहे. कुठं आलं?
सकाळी लेट येईन बोलला ना, सोन सांगितलं.
झालं कुठं?
आता कोरजाईत जातोय.
आता 10 वाजता का लेट का?
लेटच जातो, 10 वाजताच जातो, जेवण खाऊन जायला.
तिथं जाऊन काय करणार?
पंप चालू करून ठेवायचा, सकाळी 7 वाजता निघायचं.
डेली जातो कोर्टात माणूस असं?
आज ते पंप एक बंद आहे वाटतं, बिघडलाय. त्याच्यामुळं काय ट्रेन भेटली नाही काय?
नाही.
किती जरी काय म्हटलं तरी तुला ट्रेन मध्ये कुठली पण गाडी ट्रेनमध्ये भेटेल.
ट्रेनसाठीच उतरलो आणि नंतर बघतो तर नाही. नंतर मग ना तिथनं रिक्षावाला भेटला परशीपर्यंत. परशी तू गेलो, एक फोर व्हीलरवाला तर आम्ही पाठला गेला. आम्हाला तर रत्नागिरी जातोय तर नाही, तो बोलला मी मार्केटमध्ये सोडतो. मग त्याने मार्केटमध्ये रेल्वे स्टेशनला बस स्टँडलाच सोडला. तिथनं गेलो मग लगेच चिपळूण लागली होती.
किती रुपयात गेला?
कुठनं मी कमी याच्यात गेलो. तसं मस्त झालं प्रवास. काल आज पण आज 12 वाजता आलो बरोबर. घरातनं 7 वाजता भाव आला रत्नागिरीत, तिथनं मग रेल्वे स्टेशनला 8:30ला ती गाडी, बरोबर 12 वाजता आलो मी. 5 तासात आलो रत्नागिरीतनं.
फायनली मित्र त्याच्या कामाला तो गेला आणि आता बघतोय तुम्ही इकडे आईस्क्रीमच्या वगैरे गाड्या आहे आणि मी चाललो नेहमीप्रमाणे माझं ते पान मसाला जेवण वगैरे माझं मस्त झालं. पान मसाला चॉकलेट आणायला चालले. ते पान शॉप आहे इथे टिळक नाक्याचे. बघा सामसुम टिळक नाका. आता मित्रांनो किती वाजले असे सांगा, कारण आता वाजले बरोबर 10:30 वाजले, 10:30.
ठीक आहे, नेहमीप्रमाणे मी पान मसाला घ्यायला आलो. पान पान माय पान. हा जो टेक घ्यायचा राहिला होता, तर मित्रांनो हा संपूर्ण जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की नेहमीप्रमाणे आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चांगले चांगले व्हिडिओ तुमच्या भेटीला नक्की घेऊन येत राहू आपण. तर चला मित्रांनो, तोपर्यंत टाटा, काळजी घ्या.